नमस्कार, मी अमिता, वन टीव्ही न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अठ्ठावन्नव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला ग्रंथदिंडीनं सुरुवात झाली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते या साहित्य संमेलनाला उद्घाटन होणार आहे. आजपासून पुढील तीन दिवस साहित्य संमेलन सुरू राहणार आहे. दुपारी साडेतीन वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते विज्ञान भवनात साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष sharad pawar आहेत, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे असतील. त्यामुळे राजकारणातील सर्व दिग्गज साहित्य संमेलनाच्या मंचावर एकत्र दिसणार आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला हे साहित्य संमेलन पार पाडणार आहे. या संमेलनाचे अध्यक्षपद ज्येष्ठ लेखिका डॉक्टर तारा भवाळकर या भूषवणार आहेत. देशाच्या राजधानीत तब्बल एकाहत्तर वर्षानंतर साहित्य संमेलन होत आहे. तालकटोरा स्टेडियम मधील छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत हे साहित्य संमेलन होईल. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेत दुसरे उद्घाटन सत्र होणार आहे. संध्याकाळी साडेसात ते रात्री दहा वाजेपर्यंत निमंत्रितांचे कवी संमेलन असेल. संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी बावीस फेब्रुवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभा मंडपात मराठी पाऊल पडते पुढे या विषयावर मान्यवरांची मुलाखत होईल. याशिवाय लोकसाहित्य भूपाळी ते भैरवी, राजकारणाचे मराठी साहित्यात उमटणारे प्रतिबिंब आणि मधुरव या सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश असेल. तसेच यशवंतराव चव्हाण सभा मंडपात बहुभाषिक कवी संमेलन आणि मराठी भाषा व महाराष्ट्र धर्म अशा विषयांवर परिसंवाद आयोजित करण्यात येईल. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि eknathshinde याशिवाय माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे, मंत्री उदय सामंत, आशिष शेलार, काँग्रेस नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी केंद्रीय कॅबिनेट मंत्री सुरेश प्रभू, महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे असे अनेक मोठे नेते महाराष्ट्रातून संमेलनात उपस्थिती दाखवणार आहेत.